संभाजी महाराजांचं जे पुस्तक आहे, सर्वात मोठा बुधभूषण नावाचा जो ग्रंथ लिहिला तो बुध हा, मी पाली आणि बुद्धिस्ट स्टडीजचा स्टुडंट या नात्यानं तुम्हाला सांगतो, बुध हा प्रॉपर प्रॉपर पाली शब्द आहे, हा संस्कृत शब्द नाही. बुध हा पाली शब्द आहे आणि या पाली शब्दाचा उपयोग संस्कृत ग्रंथामध्ये संभाजी महाराजांनी केला आहे आणि बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये संभाजी महाराजांनी दुसरं प्रकरण लिहिलेलं आहे आणि त्या दुसऱ्या प्रकरणामध्ये संभाजी महाराजांनी राजा कसा असावा या संदर्भानं विवेचन केलंय आणि संभाजी महाराजांनी राजाचे कॅरेक्टरिस्टिक्स लिहिले की राजा दारू पिणारा नसावा, राजा व्यभिचारी नसावा, राजा कल्याणकारी असावा, राजानं धर्मावर राज्य करावं. साथियो, ह्याचा रेफरन्स दिघनिकायामधल्या त्रिपिटकातील दिघनिकायामध्ये दसराज धर्म आहे. कदाचित इथे स्टुडंट कुणी असेल तर समजेल. त्याच्यामध्ये तथागतांनी अग्गन्न सुत्तामध्ये, अग्गन्न सुत्त आणि चक्रवर्ती सिंहनाद सुत्त या सुत्तामध्ये तथागतांनी प्रतिपादित केलेला सर्वात महत्वाचा राजाचा धर्म म्हणजे त्याला दसराज धर्म आणि त्या 10 कॅरेक्टरिस्टिक तथागतांनी सांगितल्या, त्या 10चे 10 कॅरेक्टर संभाजी महाराजांनी बुधभूषण मध्ये टाकलेले आहेत. म्हणजे ज्या राजानं राजा दारू पिणारा नसावा, व्यभिचारी नसावा असं ग्रंथ लिहून घोषित केलं, त्याच राजाला यांनी बदफैली ठरवलं. इतके बदमाश आणि हलकट स्वरूपाचे ही लोक आहेत. संभाजी महाराजांचा वारसा एवढंच नाही साथियो, आम्हाला वाटतं संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज केवळ बौद्ध धम्माचा वारसा चालवत होते असं नाही. शहाजी महाराजांना सुद्धा बौद्ध धम्माचा वारसा आहे.